नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत तोंडावरील येणारे फोड आणि प्री कॅन्सरस लिजनवर. तोंडावरील येणारे सतत फोड व लालसर व पिवळे होणारे डाग जर तुमचे 2 ते 3 आठवड्यापर्यंत जात नसतील तर हे प्री कॅन्सरस लिजन असू शकतात. मित्रांनो, विशेषतः जर तुम्ही पान, तंबाखू किंवा गुटखा जास्त प्रमाणात खात असाल तर ह्या सगळ्या समस्या तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. कारण काही सामान्य समस्या याच्यातील असं आहे की तुम्हाला तोंड उघडायला त्रास होईल किंवा तोंडावरचे फोड 2-3 आठवडे जाणारच नाहीत. ही वेळ येण्यापूर्वीच त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, जर आपण तोंडावर येणारे ह्या फोडांकडे आधीच जर लक्ष दिलं तर आपण येणारा भीषण आजार देखील टाळू शकतो. असा त्रास असल्यास तंबाखू व गुटखा खाणे त्वरित कमी करा आणि दर 6 महिन्यांनी आपल्या जवळच्या डेंटिस्टला नक्की भेट द्या. मित्रांनो, याच्यावर आपल्याला उपाय करणं सोपं आहे. जर अशी काही शंका आढळल्यास आपण बायोप्सी किंवा सॉफ्ट टिश्यू एक्झामिनेशनच्या द्वारे जाणून घेऊ शकतो की तुम्हाला नक्की प्री कॅन्सरस लिजन आहे किंवा ही समस्या आहे की नाही. मी एक डेंटल डॉक्टर असल्याच्या विषयामुळे आपल्याला हा सल्ला देऊ इच्छितो की माझ्याकडे बरेच वर्षापासून असे बरेच लोक येतात ज्यांना अशी समस्या आढळते. तर लक्षात घ्या मित्रांनो, ही समस्या आढळल्यास नक्कीच आपल्याला काही चाचण्या किंवा टेस्ट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ह्या चाचण्या केल्यास तर तुम्ही नक्कीच पुढच्या होणाऱ्या आजारापासून वाचू शकता, तोंडाचे आरोग्य चांगले ठेवू शकता आणि तुमचा आत्मविश्वास परत आणू शकता, आपले आयुष्य देखील वाढवू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्याला आपलं आयुष्य वाढवायचं असेल तर आजच तंबाखू आणि गुटखा खाणं कमी करण्याची गरज आहे. नमस्कार, माझं नाव आहे Dr Vismay Mhatre आणि मी गेल्या 10 वर्षापासून डेंटल प्रॅक्टिस पनवेल येथील करत आहे. तोंडात काही फोड किंवा जखम असल्यास आजच VC Tooth Care Family Dental क्लिनिकला भेट द्या व अपॉइंटमेंट बुक करा. आणि दातांविषयी बोलू काही या आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तोंड सांभाळा, आरोग्य टिकवा. धन्यवाद.